मागासवर्गीय तरुणांना लघु उद्योगांसाठी चार लाखांपर्यंतचं कर्ज मिळणार आहे. तर अठरा तास अभ्यास करत विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलंय. अमेरिकेत बेकायदेशीर राहणाऱ्यांना ट्रम्प प्रशासनानं तीस दिवसांचा अल्टिमेटम दिलाय, तर इस्लामिक स्टेटकडनं लहान मुलांना लक्ष्य केलं जात आहे. वक्फ कायद्याअंतर्गत पहिली कारवाई करण्यात आली आहे. तर विराट कोहलीनं टी ट्वेंटीत अर्धशतकांचं शतक पूर्ण केलंय. याशिवाय सनी देओलच्या जाट चित्रपटानं तीन दिवसात बंपर कमाई केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चौदा एप्रिल, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात एका नव्या योजनेसंदर्भातली. तेलंगणा सरकारनं मागासवर्गीय तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राजीव युवा विकास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज दिलं जाणार आहे. ही योजना तरुणांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. राजीव युवा विकास योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील अर्जदारांचं वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपये तर शहरी भागातल्या अर्जदारांचं उत्पन्न हे दोन लाख रुपयांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. तसंच अर्जदाराकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्ड ही कागदपत्र असणंही गरजेचं आहे. ही योजना एक जुलै दोन हजार पंचवीस पासनं लागू होणार आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना त्यांच्या व्यवसायाच्या गरजेनुसार चार लाख रुपयांपर्यंतचं कर्ज दिलं जाणार आहे. तसंच कर्जाच्या रकमेनुसार त्यांना सबसिडी सुद्धा दिली जाणार आहे. तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रोत्साहन देणं हा या मागचा उद्देश आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलेल्या एका अनोख्या अभिवादनाची. नवीन पिढी काही ना काही नवीन अभियान हाती घेऊन बाबासाहेबांची जयंती साजरा करते. असाच एक उपक्रम नागपुरात पार पडलाय. इथे विद्यार्थ्यांनी तब्बल अठरा तास अभ्यास करत बाबासाहेबांना एका अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलंय. या उपक्रमात बहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभागाद्वारे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा उपक्रम राबवण्यात आला. इथे विद्यार्थ्यांनी कोणत्याही डीजेवर धांगडधिंगा न घालता सलग अठरा तास अभ्यास केला. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला होता. आज राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होतेय. प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं बाबासाहेबांना अभिवादन करतोय, पण या विद्यार्थ्यांनी अठरा तास अभ्यास करत समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केलाय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या इशाऱ्याची. अमेरिकेत तीस दिवसांपेक्षा अधिक काळ वास्तव्य करणाऱ्या परदेशी नागरिकांनी आता अमेरिका सरकारकडे नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. या नियमाचं पालन न केल्यास तो गुन्हा मानला जाऊ शकतो, दंड किंवा तुरुंगवासाची शिक्षाही होऊ शकते, असा इशारा अमेरिकेच्या गृह मंत्रालयाकडनं देण्यात आलेला आहे. अमेरिकेत बेकायदा राहणाऱ्यांनी तातडीनं स्वतः निघून जावं असा इशारा सरकारनं दिलाय. अमेरिकेत नोकरीसाठीचा एच वन बी व्हिसा किंवा विद्यार्थी व्हिसा असणाऱ्यांना या निर्णयाचा फटका बसणार नाहीये. मात्र एच वन बी व्हिसा असणाऱ्या व्यक्तीनं नोकरी गमावली तर त्याला एका महिन्याच्या आत अमेरिका सोडून जावं लागणार आहे. तसं केलं नाही तर त्या व्यक्तीवर कारवाई होण्याची शक्यता आहे. गृह मंत्रालयानं सोशल मीडियावर एक पोस्ट करत बेकायदा वास्तव्य करणाऱ्यांना स्वतःहून देश सोडून जाण्याचं आवाहनही केलंय. महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे परतीचा खर्च करण्याची आर्थिक क्षमता नाहीये त्यांच्यासाठी अनुदानित विमानसेवेची सुविधा उपलब्ध असल्याचंही ट्रम्प प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे इस्लामिक स्टेट संदर्भातली. इस्लामिक स्टेटकडनं युरोपमधल्या लहान मुलांना लक्ष्य केलं जात आहे. त्यांचं ब्रेनवॉश करून त्यांना इस्लामिक स्टेटमध्ये सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केलं जात आहे. दिवसेंदिवस या घटनांमध्ये वाढ होतीये, त्यामुळे सुरक्षा यंत्रणांमध्ये खळबळ उडालीये. फ्रान्समध्ये बारा वर्षीय एका मुलाला दहशतवादी कृत्यांशी संबंधित असल्याच्या आरोपांवरनं अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडे इस्लामिक स्टेटच्या दहशतवाद्यांचे व्हिडिओज आढळून आले होते. या मुलांना व्हिडिओ गेम्स आणि सोशल मीडियाद्वारे लक्ष्य केलं जात आहे. या घटना युरोपसाठीच नाही तर जगभरासाठी चिंतेचा विषय असल्याचं फ्रान्सच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे वक्फ कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भातली. संसदेत वक्फ कायदा मंजूर झाल्यानंतर अनधिकृत पद्धतीनं बांधण्यात आलेल्या मदरशावर हातोडा चालवण्यात आला. मध्य प्रदेशच्या पन्ना जिल्ह्यात ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे मदरसा चालवणाऱ्यांनीच स्वतःहून पुढाकार घेऊन या मदरशाचं पाडकाम केलंय. स्थानिक रहिवाशांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर प्रशासकीय कारवाई टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं मदरशाच्या संचालकांकडनं सांगण्यात आलं. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात विराट कोहलीच्या नव्या विक्रमाची. विराट कोहली हा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये अर्धशतकांचं शतक पूर्ण करणारा पहिला भारतीय आणि आशियाई फलंदाज ठरलाय. जगात डेव्हिड वॉर्नरनं या फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे आठ अर्धशतकं झळकावली आहेत. त्याच्यानंतर शतकी पल्ला गाठणारा विराट हा दुसरा फलंदाज ठरलाय. राजस्थान विरुद्धच्या सामन्यात विराटनं अर्धशतक झळकवत या विक्रमाला गवसणी घातली.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. सनी देओलच्या जाट चित्रपटाला सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या चित्रपटातनं सनी देओल आणि रणदीप हुड्डा यांच्या अभिनयाचं कौतुक सर्वत्र होताना दिसतंय. या चित्रपटानं तीन दिवसात बंपर कमाई केली आहे. जाटनं पहिल्या दिवशी नऊ पूर्णांक बासष्ट कोटी, दुसऱ्या दिवशी सात कोटी आणि तिसऱ्या दिवशी तब्बल दहा कोटींची कमाई केली आहे. येत्या काहीच दिवसात हा चित्रपट सलमान खानच्या सिकंदरला तगडी टक्कर देण्याची शक्यता आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च शुभम बानुबाकोडे.